श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1908 या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ कृष्ण सप्तमी, बुधवार दिनांक 16 जुलै 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 8/4/1995, बैठक क्रमांक 183. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज याचं पठण मी आज करीत आहे. भाग 35वा. आजच्या या भागात आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी भक्तांशी हितगुज करताना पुढे म्हणतात, जोपर्यंत परमेश्वर आहे तोपर्यंत शंका या राहणारच. जिथे अग्नी आहे तिथे धूर दिसणारच. ही ईश्वरी रचनाच असल्याने त्याचीच सत्ता इथे चालते. म्हणूनच आमच्यासारख्याला सुरुवातीला जे लोक प्रचंड नावं ठेवत असत तेच लोक आता नमस्कार करायला येतात. शिरीच्या झाडाखाली बसून त्यांना सावलीच काय, पण साधा वाराही मिळत नसतो. म्हणूनच ती माणसं अखेरीस या वृक्षाच्या सावलीखाली येऊन बसू लागतात व त्यांना इथे आल्यावर वाऱ्याबरोबर सावलीही मिळू लागते. या गोष्टी सामान्यांना सांगून कळत नसतात, परंतु अनुभवानेच उशिरा का होईना परंतु चांगल्या कळू लागतात. साखर केवळ गोड आहे हे सांगून लिहून तिची खरी चव कळत नाही, परंतु तीच साखर खाल्ल्यावर तिचा गोड चवीचा अनुभव मनुष्याला येत असतो. या मार्गात अनुभव असणे महत्त्वाचे असते. समाजात सध्या पैशाला खूप महत्त्व आले आहे. सर्वसामान्य माणसं ऐश आरामात व विभक्त कुटुंब पद्धतीने राहण्याचा प्रयत्न करू लागले आहेत. त्यामुळे मनुष्याच्या गरजा वाढल्या आहेत. त्याला कपडे धुण्याचे मशीन, दळायचे मशीन, TV, VCR, fridge या गोष्टींची गरज पडू लागली आहे. गरजा वाढल्या की पैशाची आवक वाढणेही आवश्यकच असते, परंतु मनुष्याची बुद्धी व काम करण्याची प्रवृत्ती मात्र पूर्वीप्रमाणे राहिलेली नाही. त्यामुळे घराघरातून स्त्रियाही पैसे मिळवण्यासाठी घराबाहेर त्यासाठीच पडू लागल्या आहेत.
अशाने पुन्हा नोकरवर्ग मुलांना शाळेत जायला आणायला बस, रिक्षा यांचा खर्च त्यामुळेही वाढतो. एकत्र कुटुंब पद्धती तर हल्ली कोणालाही हवीशी दिसत नाहीच. याचा परिणाम अखेरीस पैसा कोणत्याही मार्गाने कमवण्याकडे होऊ लागला आहे. त्यामुळे भ्रष्टाचार वाढू लागला आहे. ज्या घरात पती पत्नी चांगल्या पगारावर नोकऱ्या व्यवसायात आहेत तिथे नाहक पैसा गोळा होतो. अशा ठिकाणी त्यांनी त्या मिळवलेल्या संपत्तीचा विनियोग योग्य प्रकारे केला पाहिजे. दानधर्म केला पाहिजे. पैशाशी कधीही नमूनच राहावे. एकदा नाहक चैन करायची सवय लागली की त्यातूनच व्यसनांचा जन्म होतो व घरातील शांतता नष्ट होत जाते. हे होऊ नये म्हणून सत्पात्री दान करण्यास सर्वांनी शिका. सावकारी करण्याचा तुम्ही कोणीही प्रयत्न करू नका. त्यामुळे निर्माण होणारी प्रवृत्ती मनुष्याला लयाला नेते व त्याचाच परिणाम पुढच्या पिढ्यांना भोगावा लागतो. संपत्ती कष्टाने गोळा करण्यात वाईट काहीच नसते, परंतु तिचाच योग्य विनियोग करता आला नाही तर फार त्रासदायक होते. हातात मुबलक पैसा असणाऱ्यांनी कोणत्याही वस्तूकडे तुच्छ भावनेने पाहू नये. काही माणसे यातून पुढे ज्या पैशाच्या जोरावर चैन करतात त्याच पैशाला तुच्छ लेखू लागतात, परंतु हे योग्य नाहीच. प्रत्येकाने आपल्या उत्पन्नातील ठराविक भागाचा या कार्यासाठी वापर करावाच. त्यात पुढे मागे कोणीही पाहू नये. खूप माणसं येथे येऊन त्या ईश्वरी शक्तीच्या पाठिंब्यामुळे खूप पैसेवाले झाले आहेत व होत आहेत. त्यांनीही त्या शक्तीची जाण ठेवावी व तिच्यासाठी, तिच्या कार्यासाठी कायम हातभार लावित राहावे. देवकार्यासाठी, दानासाठी स्थिर संपत्ती चालत नाही. व्यापारी मंडळी त्यांच्याकडे असलेली जमवलेली स्थिर संपत्ती या कार्यासाठी वापरताना दिसतात, त्याला यश नसते. व्यापारी समाजाची माणसं नवनवीन देवस्थाने बांधून धर्मप्रसाराची कामं करताना दिसतात, पण त्यातही त्यांना यश आलेले दिसत नाही. अशी देवस्थाने स्वयंभू किंवा अधिकारी पुरुषांच्या हस्ते मूर्ती स्थापन न केल्याने फलप्राप्ती देऊ शकत नाही. ती स्थाने ईश्वराच्या नावाऐवजी त्या व्यापारी लोकांच्या नावानेच प्रसिद्ध होतात व सर्वसामान्य माणसं तिथे सहलीसाठी ठिकाण म्हणून पाहतात. याच्या उलट आपले कार्य चालू आहे.
आमच्यासारख्या ईश्वरी शक्ती प्राप्त झालेल्या व्यक्तींचे देवस्थानच्या कार्यालयात फळ्यावर कुठेही साधे नाव नसते की फोटोही नसतात.
आपले देवस्थान हे श्री दत्त देवस्थान आश्रम म्हणूनच प्रसिद्ध आहे व पुढेही ते तसेच प्रसिद्धीच्या झोतात राहील. या कार्यात आम्ही व्यापारी व भिक्षुक कार्यकर्त्यांना दूर ठेवीत असतो. त्या मंडळीला भक्त म्हणून मी जवळ करतो, त्यांच्यावर कृपाही करतो, परंतु त्यांची कामाची व व्यवहाराची पद्धत या कार्यामध्ये चालत नाही. ही मंडळी फारच व्यवहारी असल्याने त्यांचा कल उत्पन्न वाढवण्याकडे असतो, परंतु दान करण्याकडे नसतो. आपली संस्था जशी दान स्वीकारत असते तशीच ती आपदग्रस्तांना, भूकंप पीडितांना, राष्ट्रसेवेत, राष्ट्रसंकटात सापडल्यावर राष्ट्राला, समाजाला मदत करण्यासाठीही पुढे असते. आजपर्यंत अनेक शिक्षण संस्थांना, अनाथालयांना तसेच सर्व धर्माच्या अनेक गरजू माणसांनाही मदत केलेली आहे. हे एक प्रकारचे समाजाचे ऋण फेडण्याचेच कार्य असते. आपली परिस्थिती ईश्वरी सहाय्यामुळे व्यवस्थित असल्याने या समाजोपयोगी गोष्टी करू शकलो. तुम्ही सर्वांनी घरोघरी जाऊन जो निधी जमवला आहे त्या निधीतून हे कार्य अतिशय विचारपूर्वक चालू आहे. हे समाजकार्य करताना ते आपण आपल्या देवस्थानाच्या नावावर करत असतो, त्यामुळे आपल्या देवस्थानाचे व सर्व भक्तांचे सर्वत्र कौतुक होत असते. माझे नाव मी यामध्ये कुठेही लावत नसतो.
पूर्वी एकदा महाराष्ट्र सरकारला दुष्काळात काही मदत दिली असताना त्यांनी मला मुंबईला बोलावलं होतं. सरकारला तेव्हा टीव्हीवर मदत देतानाचे दृश्य दाखवायचे होते.
मी काही त्या गोष्टीला मान्यता दिली नाही. समाज कार्य करताना टीव्हीवर ते दाखवायचे व प्रसिद्धी मिळवायची हे मला संपूर्ण अमान्य असल्याने मी ते सरकारी आमंत्रण नाकारले व त्यांनाच आपल्या येथे नगरला आपल्या मदत कार्याचा स्वीकार करण्यासाठी बोलावले. पण मी काही प्रसिद्धी मिळावी म्हणून तिथे गेलो नाही. आमचा हा पिंड कधीही प्रसिद्धीच्या मागे नसतोच. नाहीतर येथे आश्रमात माझ्या जागी तुमच्यासारखे कोणी मुख्य असते तर सर्वत्र त्याच्या नावाच्या पाट्या, पुतळे, फोटो लावण्यात आले असते. आपण ईश्वराचे दास आहोत ही आपली भावना अखेरपर्यंत राहिली पाहिजे. प्रत्येकाने जी सेवेची संधी मिळेल ती संधी घेतलीच पाहिजे. त्यावेळी जो मागे सरकेल त्याचेकडे भगवंताचे बरोबर लक्षच असते. तुम्ही त्यावेळी मागे सरकलात तर तुमच्यापेक्षाही अधिक योग्य दुसरी व्यक्ती पुढे येऊन हे कार्य करणारच आहे. हे कार्य तुमच्या वाचून कधीही अडणारच नाही. त्याच्या कार्याची त्याला काळजी आहेच. तुम्ही मात्र कोणीही अशी संधी सोडू नका. पुढच्या वेळी पाहू असे म्हणू नका. ईश्वर सतत आमच्यासारख्यांचीही परीक्षा घेत असतो, तर तुमच्यासारख्यांची काय कथा याचा तुम्ही विचार करा. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता या हितगुजाच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.